नमस्कार मंडळी, Kanchan vlogsमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झणझणीत पिठलं किंवा बेसन कसं करायचं. गृहिणींना नेहमी प्रश्न पडत असतो की दररोजच्या जेवणाला काय बनवायचं, तर सगळ्यात सोपा ऑप्शन आहे की बेसनचं पिठलं आणि भाकरी. त्यासाठी मी अर्धी वाटी बेसन घेतलं, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून थोडं थोडं पाणी घालून चमच्याच्या सहाय्यानं असं एक मिश्रण बनवलं. ह्या पद्धतीने म्हणजे काय होतं, जेव्हा आपण हे कढईत टाकतो तेव्हा याच्या गाठी होत नाहीत आणि हलवायला हे सोपं जातं, म्हणून ह्या पद्धतीने आधी बॅटर बनवून घेतलं. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरचीचे असे काप करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि हे मिक्सरला फिरवून घेतलं. हे बघा, इतपत मी बारीक वाटलेलं आहे. आता कढई तापवली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल चांगलं कडकडीत तापवायचं. मध्यंतरी माझी तब्येत बरी नव्हती त्यामुळे ब्लॉग्स येत नव्हते, पण आता इथून पुढे डेली ब्लॉग्स येत जातील. तर कढई तापली की त्याच्यामध्ये जिरी मोहरी घातली, जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे खाताना त्याचा कच्चेपणा जाणवत नाही. तर 4-5 मिनटं कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. बघू शकता कांदा चांगला आपला गुलाबी झाला आहे. नंतर त्याच्यामध्ये जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं मिक्सरला ते घालून घ्यायचं. ते पण चांगलं परतायचं, नाहीतर मिरचीचे पण कच्चेपणा जाणवतो खाताना. तर 4-5 मिनटं हे परतून घेतलं, त्याच्यामध्ये चवीपुरती हळद घालायची आणि मिक्स करून घ्यायची चांगली. हळद चांगली मिक्स झाली की इथे मी गरम पाणी घालते 1 ग्लास. तुम्हाला किती पातळ पाहिजे किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. चांगलं मिक्स करून घेतलं. नंतर या पाण्याला एक उकळी काढून घेतली आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. थोडीशी वरून कोथिंबीर घालून घ्यायची. तर जे आपण बॅटर बनवलं होतं ते असं सोडून घ्यायचं पाण्यात आणि चांगलं चमच्याच्या साहाय्याने उलटण्याच्या साहाय्याने घोटून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी अजिबात राहणार नाहीत. पटपट घोटायचं, नाहीतर एकदम असं गाठी होऊन बसतात किंवा असं घट्ट गोळा होऊन बसतो आणि मग ते कच्चं कच्चं राहतं आतमध्ये. ह्या पद्धतीने बघा मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. नंतर एक 10 मिनटं ते शिजवून घेतलं. तयार आहे आपलं बेसन पिठाचं पिठलं. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास असल्यास कमेंट करा, चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.